आज अकोला दौऱ्यावर आलेल्या किरीट सोमय्या यांनी पत्रकारांशी संवाद साधला. किरीट सोमय्या यांनी राज्यात अनधिकृतरित्या देण्यात आलेल्या जन्म प्रमाणपत्राविरोधात मोर्चा उघडला आहे. त्याच अनुषंगाने ते आज अकोला येथे आले होते. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधताना सांगितले की तत्कालीन नायब तहसीलदार यांनी दिलेल्या बावीस हजार जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याच्या विषयाला घेऊन ते अकोला येथे आले होते. यावेळी माहिती देताना ते म्हणाले की अनधिकृतरित्या देण्यात आलेल्या जन्मप्रमाण बावन ब्याऐंशी प्रमाणपत्र संबंधितांनी परत केले आहेत. जन्म प्रमाणपत्राला घेऊन एक हजार एकशे नऊ लोकांशी संपर्क झाला असून एक हजार लोकांशी संपर्क व्हायचा आहे. रुग्णालयांना अधिकार नसताना देखील जन्म देण्यात आलेले जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी केली आहे. यावेळी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी या प्रक्रियेला विलंब होत आहे काय असे विचारले असता त्यांनी विलंब होत असल्याचे मान्य केले आणि यामुळे काही लोक पासपोर्ट बनवून विदेशात पळून गेल्याचे देखील त्यांनी सांगितले. मालेगाव येथे असे प्रकार घडल्याचे त्यांनी कबूल केले. संबंधित अधिकाऱ्यांनी येणाऱ्या दहा दिवसात या लोकांचे जन्म प्रमाणपत्र रद्द करणार असल्याचे आश्वस्त केले असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांना अजित पवार यांनी तुम्हाला मशिदीत जाऊ नये असा सल्ला दिला गेला आहे असे विचारले असता ते म्हणाले की मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. राजकीय पुढारी मुद्दा भरकटण्यासाठी मधामधात असे स्टेटमेंट देत असतात असेही ते म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की मुंबईत पंधरा हजार मशिदी भरून भोंगे हटविला गेले आहे आणि येणाऱ्या काळात संपूर्ण महाराष्ट्र भोंगामुक्त होण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. त्यांनी म्हटले की भोंगा हटविण्याचा कायदा दोन हजार दोन मध्ये पास झाला आहे, पण त्यावर आजपर्यंत अंमल झाला नाही. युसुफ अन्सारी यांनी मला घरात घुसून मारण्याची धमकी दिली होती. आज तो मुंबईमधून तडीपार आहे. किरीट सोमय्या कोणाच्या बापाला घाबरत नाही. यापुढे रस्त्यावर नमाज नाही तर आणि मशिदीवर भोंगा नाही.